Audio Jungle.
शाहूवाडी-पन्हाळा विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्ष उडवणार धुरळा, सर्व ठिकाणी उमेदवार उभे करणार. शाहूवाडी-पन्हाळा विधानसभेचे राष्ट्रीय अध्यक्ष, पक्षाचे उमेदवार व जिल्हा युवा अध्यक्ष माननीय अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सर्व ठिकाणी पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवणार आहे आणि जिंकूनही दाखवणार आहे, असा दृढ निश्चय केला आहे. यासाठी त्यांनी सर्व मतदारांची गाठीभेटी घेणे चालू केले आहेत. तसेच सक्षम उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. यासाठी त्यांचे सर्व पदाधिकारी महेश सावंत, पांडुरंग पांढरे, अविनाश गोसावी, विकी गोसावी, गणेश गोसावी, योगेश सकटे, संजय सकटे, भिकाजी मोहिते, नाथाजी पवार व इतर कार्यकर्ते वाड्या वस्त्या पिंजून काढत आहेत. आपल्या हक्काचे चॅनल निर्भीड व सत्य मांडणारे सत्यस्पर्श लाईव्ह न्यूजसाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री प्रकाश भाऊसो गोरड.